हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि इथं सकाळची माझे सगळं काम पटपट आवरलेलं होतं आणि त्यांना उठायला उशीर झाला होता. आज घरी पाहुणे आलेले होते माझ्या. आणि चला त्यांना उठवलं तोपर्यंत 10 वाजत होत्या, 10 वाजले होते. आणि मग त्यांना काय उठून सगळ्यांनी ब्रश वगैरे केला आणि चहा पाणी केलं. आणि नंतर मग आम्हाला गणपतीची आरती करायची राहिलेली होती. आणि इथं भैयाचा मित्र आणि त्याची वहिनी पण आलेली होती. चला तर म्हणलं आज तुमच्या हाताने ते गणपतीची आरती करूयात. मग काही तर आरती वगैरे झाली आणि गावात निघालो. गावात तर प्रचंड गर्दी होती. सुट्टी होती तरी पण एवढी गर्दी होती. आणि आमच्या बार्शीतून कुठून मोठी गाडी घालायचं म्हणलं तर जात नाही, कारण त्याला मेन रोडने जावं लागतंय. तरी पण एवढी गर्दी आणि सगळीकडून गाड्या तर नेली आमच्या दादा आबानी तरी पण तशीच. चला तर इकडून आडव्या तिडव्या गाड्या कशा पण येत होत्या. आणि चला मग गेलो तर आम्ही मोबाईलच्या शॉपमध्ये. तर इथं तरी एक मोबाईल खरेदी झालेला होता पटकन, पण आता दोन मोबाईल बाकी होते घ्यायचे. आणि त्यांचा वेळ चालू होता, हा नको तो नको तो नको हा नको, एवढं बोर झालं तिथं आम्हाला. 3 वाजल्या तरी पण मग फायनली एक मोबाईल आबासाठी त्यांना घेतला. त्याला घ्यायचं होतं वन प्लस, पण त्याने काही वन प्लस घेतला नाही. नंतर त्यांनी डिसिजन चेंज केलं आणि घेतला ओप्पो रिनो 40 प्रोचा. आणि काय मग पैसे भावाकडे, काय मग आपल्या भावाने उडवले की पैसे राव. आणि काय त्याच्यासाठी एक घेतला आणि त्याने छान असं ओपनिंग करत होता. तर मला म्हणत होता व्हिडिओ काढ, पण मी एवढी बोर झाले होते ह्यांच्याबरोबर बसून बसून. पण काय चला तर म्हणलं असो. मग इकडं त्यांनी स्वतःच्या मोबाईलचं स्वतः ओपनिंग केलं आणि मग काय इकडं वहिनीची की हवा, वहिनीची बी हवा राव. वहिनीला पण घेतला की एक मोबाईल. वहिनीला होता मोबाईल तरी पण घेतला, म्हणलं जाऊ द्या असं. वहिनी किती तर खुश झालेली होती. आणि खूपच भारी. आणि मग काय एवढं झाल्यानंतर म्हणलं चला तर आता दोघांनी मोबाईल घेतल्यात म्हणल्यानंतर पार्टी तर झालीच पाहिजे, कारण एवढं 3 वाजले होते आम्हाला आणि भूक तर एवढी लागली होती. सकाळी हे सगळ्यांनी नाश्ता केलेला पोह्याचा घरती, पण मी नाश्ता केला नव्हता. आणि मी तसंच मला एवढं बोर होत होतं हे, कारण ह्यांचं हे मोबाईल नको ते मोबाईल नको, सगळे मोबाईल मोबाईल चेंजेस करत बसलेले. चला म्हटलं मग आता काय नाश्ता तर केलाच पाहिजे. मग गेलो आम्ही तिथंच नाश्ता करायला. चला तर या मग नाश्ता करायला. मग इथं आम्ही नाश्ता वगैरे केला. आमचे लेकरं काय कुठं गप बसत असतात होय, हे तर यांचं काही ना काही चालू होतं. मग काय नाश्ता वगैरे केला आणि आलोत घरी. घरी आल्यानंतर बाहेर एवढा पाऊस होता का नाही, बापरे लय पाऊस आलेला. चला तर मग ते गेले गावाकडे ना आम्ही आलो घरी.
करा बाय.
होय बघा सई म्हणते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मीच तुमची अश्विनी. So bye. आता ब्लॉग इथेच एंड करते, भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये.
बाय.